नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या प्राईम टाईममध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. गुणवत्तेच्या बाबतीत कोणतीही तडजोड सहन केली जाणार नाही, अजित पवार यांच्या सूचना. महाडमध्ये अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ, पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाला अटक. शेतकरी हक्कासंदर्भात विविध संघटनांकडून पुण्यात विचारमंथन बैठक. आणि ई मतदार यादी काढून टाकल्याच्या खोट्या बातम्या निवडणूक आयोगाने फेटाळल्या. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. निवडणूक आयोगानं आज विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फिरणाऱ्या बातम्यांचं खंडन केलंय, ज्यात असा दावा करण्यात आला होता की निवडणूक आयोगानं रात्रीतून अनेक राज्यांच्या ई मतदार याद्या त्यांच्या वेबसाईटवरून काढून टाकल्यात. आयोगानं म्हटलंय की ही बातमी खोटी आहे. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरून कोणीही छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांपैकी कोणत्याही मतदार याद्या डाउनलोड करू शकता. बीड शहराच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा टप्पा ठरलेल्या महसूल भवनाच्या नव्या इमारतीच्या भूमिपूजनाचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडलाय. या कार्यक्रमानंतर अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना व कंत्राटदारांना स्पष्ट शब्दांत सुनावलंय. कामे दर्जेदार झाली पाहिजेत, गुणवत्तेच्या बाबतीत कोणतीही तडजोड सहन केली जाणार नाही, अशा सूचना अजित पवार यांनी यावेळी केल्यात. महाड शहरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. खासगी शिकवणीसाठी येणाऱ्या अवघ्या बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ केल्याप्रकरणी पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाला महाड एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे. पीडित मुलीच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध पीओसीएसओ कायद्याअंतर्गत गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमरावतीत जानेवारी महिन्यात सलग अठरा दिवस गीत गायनाचा कार्यक्रम झाला होता. या कार्यक्रमाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करून देतो, यासाठी मनीष पाटील यांनी कलाकारांकडून पैसे उकळल्याचा आरोप करण्यात येतोय. तब्बल सात महिन्यानंतरही सलग अठरा दिवस गीत गायन केल्याचं रेकॉर्ड केल्यानंतरही गिनीज बुक नोंद न झाल्यानं फसवणूक झाल्याचं उघडकीस आलंय. फसवणुकी प्रकरणी गाडेनगर ठाण्यात अमरावती जिल्हा संगीत कलाकार संघाकडून तक्रार दाखल करण्यात आली आहे.
नमस्कार, मी स्वामिनी दिनकर तायडे. अमरावती जिल्ह्यामध्ये चारशे एक तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही केला होता जानेवारीमध्ये, जो अठरा दिवस अठरा रात्र चालला, ज्यामध्ये स्वराध्याय एंटरटेनमेंट त्यांची संपूर्ण टीम आणि जवळपास साडेसहाशे कलाकारांनी मिळून हा वर्ल्ड रेकॉर्ड केला. त्यात मनीष पाटील ही व्यक्ती आहे जी वर्ल्ड रेकॉर्डचा आणि गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचा ज्युरी मेंबर आहे अशी सांगते आणि मी तुम्हाला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करून देतो अशी सांगते. मी बँकेचा मॅनेजर आहे असं भासवते आणि आपल्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डला वर्ल्ड रेकॉर्डला पैसे द्यायचे आहे म्हणून त्यांनी आमच्याकडनं जवळपास बारा लाखाचा बारा लाख गोळा केले आणि ही बारा लाखाची फसवणूक झाली हे आता आमच्या लक्षात आले, म्हणून आम्ही याच्या विरुद्ध आता आवाज उठवतोय. गेली पंधरा दिवसाआधी आम्ही अमरावती गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये या व्यक्तीबद्दल तक्रार दिली आहे आणि जवळपास दोन हजार नऊ पासून या व्यक्तीचे फ्रॉड आता जवळपास उघडकीस येत आहेत, परंतु अजूनपर्यंत पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल आमच्या या रिपोर्टची घेतलेली नाही. आणि मनीष पाटील ही व्यक्ती खुलेआम अमरावतीमध्ये वावरते आणि अनेक वर्ल्ड रेकॉर्डचं आश्वासन लोकांना देते आहे.
सामाजिक वनीकरण कार्यक्रमाअंतर्गत भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील डोंगराला येथील रोपवाटिकेत पन्नास हजार रोपवन लावण्यात आलं होतं. मात्र वन्य प्राण्यांच्या उपद्व्यापामुळे पन्नास हजारांमधील निम्मे रोपवन नष्ट झाले. तब्बल सव्वीस हजार दोनशे एक्क्याऐंशी लहान रोपटी वन्य प्राण्यांनी नष्ट केल्याचा धक्कादायक अहवाल सामाजिक वनीकरणाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत स्पष्ट झालाय. सामाजिक वनीकरण विभागानं यावर लाखो रुपयांचा खर्च केला होता. मात्र रोपवनाचं संरक्षण करण्यात विभागाच्या अधिकाऱ्यांनी हयगय केली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे तुमसर सामाजिक वनीकरणाच्या कार्यक्रमावरचं आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. या कामाची फेर चौकशी करावी आणि दोषींवर कारवाई करावी अशी मागणी अमित मेश्राम यांनी केली आहे.
डोंगरला मौजा इथं सामाजिक वनीकरणाच्या रोपवाटिका पन्नास हजार झाडांची लागवड केल्याचे माहिती वनीकरणाच्या अधिकाऱ्यांनी दिली आणि त्यापैकी सव्वीस हजार झाडं ही माकड, रानडुक्कर आणि प्राण्यांनी, जनावरांनी खाल्ले असे दाखला या अहवालामध्ये वनीकरणाच्या अधिकाऱ्यांनी दिली. नितेश धनविजय या ठिकाणी सामाजिक वन वन विभागाचे अधिकारी होते आणि त्यांनी ते झाडं नष्ट झाल्याचा अहवाल, दिशाभूलकारक अहवाल शासनाला दिलेला आहे. तर या संदर्भात आम्ही गणेश नाईक साहेब वनमंत्री यांना पत्र लिहून मागणी केली आहे की या प्रकरणात सखोल चौकशी करावी, जेणेकरून या प्रकरणात झालेला भ्रष्टाचार पूर्ण हा बाहेर येऊन शासन निधीचा दुरुपयोग कसा होतो हा कुठेतरी लक्षात येईल.
याच्यामध्ये यापूर्वी सहाय्यक वन संरक्षक श्री प्रवीण नाईक यांनी इन्क्वायरी केलेली होती आणि त्याचा रिपोर्ट सादर केलेला होता. त्या अनुषंगाने जर तक्रारदाराचं समाधान झालं नसेल किंवा आपल्याकडून जे समजते की त्यांनी इतर ठिकाणी वनमंत्री महोदय असतील किंवा मुख्यमंत्री महोदयांकडे पुन्हा तक्रार केलेली आहे याच्या अनुषंगाने, तर तो तक्रार अर्ज आल्यानंतर आपण त्या अनुषंगाने वरिष्ठांस विनंती करूया की वेगळ्या विभागामार्फत जे आहे म्हणजे सामाजिक वनीकरण विभाग भंडाराच्या ऐवजी दुसऱ्या विभागांतर्गत याची वेगळ्यानी इन्क्वायरी करता येईल आणि इन्क्वायरी झाल्यानंतर इन्क्वायरी पुन्हा इन्क्वायरी सुरू करून याच्यामधून जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करता आपल्याला प्रस्तावित करता येईल.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाही.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठी बाईंच्या पथकात आहात ना?
हा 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 क्या बात है.
येस.
म्हणजे मी आम्ही
मी लगेच येऊन सांगितलं होतं, आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठी बाईंचं पथक.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. लढाई माधुरीच्या अस्तित्वाची या टॅगलाईनद्वारे जीवदया तसेच सकल दिगंबर जैन समाज पुसदच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. माधुरी हत्तीणीची परत नांदणी मठात रवानगी करण्यासाठी देशभरात जनभावना उसळल्यात. अशातच आज पुसद शहरात मूक मोर्चाचं आयोजन करून प्रशासन व शासनास जागं करण्याचा प्रयत्न जनतेनं केला. या मूक मोर्चात मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑल इंडिया पॅन्थर संघटनेकडून आंदोलन करण्यात आले. महापालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या दादागिरी विरोधात हा मोर्चा काढण्यात आल्याचं संघटनेकडून सांगण्यात येत आहे. भांडवलदारांना तसेच श्रीमंतांना वाचवून गोरगरिबांच्या झोपडपट्ट्यांवर बुलडोजर चालवायचे असा आरोप संघटनेकडून करण्यात आलाय. जी श्रीकांत यांना तत्काळ हटवून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे.
आयुक्त जी श्रीकांत यांच्या दादागिरीच्या विरोधातला सर्व सामान्याचा उद्रेक आहे, जन उठाव आहे. हजारो घरं या ठिकाणी बेघर झालेत. चंपा चौक ते जालना रोड, आता नवी कारवाई नऊशे घरं, कांचनवाडी साडेतीनशे घरं. तुम्ही बाबा आणि कॅम्ब्रिजची कारवाई सोडून, मधीच सगळी कारवाई सोडून पडेगाव, हरसूल, कांचनवाडी इकडं कसं काय गेलात? म्हणजे भांडवलदारांना वाचवायचं, श्रीमंतांना वाचवायचं आणि वक्फ बोर्डाच्या जमिनीवर बसलेल्या झोपडपट्ट्या अधिकृत असताना त्या झोपडपट्ट्या टार्गेट करून गरिबांच्या विरोधात या ठिकाणी या आयुक्तांनी अति केलेली आहे, हुकुमशाही केलेली आहे, बुलडोरशाही केलेली आहे. आज दहा हजार घरं जर बेघर होत असतील तर या शहराचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचं अस्तित्व वाचवण्यासाठी हा आजचा या ठिकाणी मोर्चा आहे. जी श्रीकांतला तात्काळ इथून हटवावं, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी, सचिन वावळेवरती कारवाई करावी आणि बेघर झालेल्यांना त्यांचा मोबदला द्यावा.
पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना अजित पवार यांनी लोकसंख्या वाढीच्या गंभीर मुद्द्यावर परखड मत मांडलंय. वरून ब्रह्मदेव जरी आला तरी लोकसंख्या वाढ थांबण्याचं काम कठीण आहे, जोपर्यंत प्रत्येकानं स्वतःच्या पाठीवर जबाबदारी घेत नाही, असं परखड वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. मुलगा असो वा मुलगी, दोनवरच थांबा असं आवाहन अजित पवारांनी यावेळी केलंय.
बाबतीमध्ये एक उदाहरण सांगितलं की ती मुलगी सोलापूरला सापडली आणि त्याचा देखील सत्कार केला. परंतु काही गोष्टी समाजातल्या लोकांनी पण ध्यानामध्ये घेतल्या पाहिजे. माझा जरा स्वभाव फार बारीक चौकशी करायचा, तू काय करतो, काय शिकला, कसं चाललंय. तर मी त्या माझ्या भगिनीला विचारलं की तुला ही मुलगी ती दुसरी मुलगी कुठे ठेवली? ती म्हणली घरी ठेवली. कोण सांभाळतं? आई सांभाळते. म्हणलं आता हे दोन आहेत, दोन मुली असताना ती मला प्रेग्नंट दिसली. म्हणलं दिसतंय दिसतंय पोटात. हो म्हणले आहे पोटात. म्हणलं आता बास करा. म्हणले किती झाले? नाही म्हणले पहिले तीन मुली आणि एक मुलगा आहे ना, आता हे चौथं काय होईल माहिती नाही. आता तुम्ही मला सांगा, जर वर्ण ब्रह्मदेव आला तरी देखील असं लोकसंख्या वाढीचा कार्यक्रम आपण व्यवस्थितपणे पार पाडायचं ठरवलं तर तुम्ही पण सरकारमध्ये प्रमुख झाला तर ते अशक्य गोष्ट आहे. जरा प्रत्येकाने आपापल्या स्तरावर काळजी घेतली पाहिजे. कोणी चुकत असेल, तुमच्या घरात काम करणार कोणी असेल तर त्याला सांगितलं पाहिजे, अरे बाबा मुलगी असो मुलगा असो, दोनवर थांबायला शिका. आम्ही सगळ्यांच्या करता कायदा केला नाही, परंतु नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा.
यवतमाळमध्ये दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. काही मिनिटांसाठी उभी केलेली दुचाकी कधी चोरीला जाईल याचा नेम नाही. लोहारा पोलिसांनी या गुन्ह्यांच्या तपासात मोठं यश मिळवलंय. त्यांनी तीन संशयितांना ताब्यात घेतलं असून चौकशी केली असता त्यांच्याकडून तब्बल पंधरा लाख तीस हजार रुपये किमतीच्या सोळा दुचाकी पोलिसांनी जप्त केल्यात. निलेश मुनेश्वर, गणेश उले, आदित्य राऊत अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत.
लोहारा पोलीस स्टेशनच्या आपल्या डी बी टीमने सहा तारीख संध्याकाळी पेट्रोलिंग करताना तीन आरोपी आपल्याला संशयितात मिळालेला आहे. त्या आरोपीला विचारपूस केले तरी त्यांना कबूल दिले की ते बाईकच्या चोरी करतात म्हणून. त्यांच्याकडून पूर्ण दोन दिवसमध्ये सोळा मोटरसायकल पकडण्यात रिकव्हरी करण्यात आलेला आहे. हे तीन आरोपी आहे, गणेश, निलेश आणि आदित्य. हे तीनों आरोपी वर्धा जिल्ह्याच्या आणि अमरावती जिल्ह्याच्या काही मोटरसायकल आणि एम पीच्या पण काही मोटरसायकल, आपल्या जिल्ह्यामध्ये रालेगाव पोलीस स्टेशनच्या पण एक मोटरसायकल अशा रिकव्हरी झालेल्या आहे. बाकी मोटरसायकल कुठे कुठे गुन्हा दाखल झाले आहे ते पण आपला शोध चालू आहे आणि हे झाल्यानंतर आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला, संबंधित जिल्ह्याला पाठवून त्यांना जो फिर्यादीला परत पाठवणार आहे.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीस थोडा विलंब झाला असला तरी सर्व कामे महापालिकेकडून दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करून पूर्वीप्रमाणेच या नाट्यगृहाची भव्य उभारणी होईल असा विश्वास उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलाय. कोल्हापूरकरांची अस्मिता असणाऱ्या या नाट्यगृहाला लागलेल्या आगीच्या घटनेला एक वर्ष पूर्ण झालं. याच पार्श्वभूमीवर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केशवराव भोसले नाट्यगृहाच्या सुरू असणाऱ्या कामाची नाट्य क्षेत्रातील रंगकर्मींसमवेत पाहणी केली आहे. दरम्यान केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लावली असली तरी तो जेलमध्ये जाईल, आमचा नातेवाईक असला तरी कारवाई होईल असं देखील उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय.
मला असं वाटतं की आपण पण सगळे कोल्हापूरमधले आहात.
आजही कायम अधिकाऱ्यांचे कान पकडणार आहे ना?
नाही नाही ऐका ना, आपण पण देखील कोल्हापुरातले आहेत. चौकशी झाली पाहिजे, त्याच्यामध्ये कुणी जर आग लावली असेल तर तो जेलमध्ये गेला पाहिजे. या सगळ्या तुमच्या मताशी मी सहमत आहे. पण एखाद्या विधायक गोष्टीचं आता मी पाहणी करत आलेलं असताना मला जर अहवालच माहिती नाही तर त्या अहवालावर मी काहीतरी खोटं बोलणं अपेक्षितच नाही ना. म्हणून मी सांगितलं, सांगतो ना सांगतो ना सांगतो साहेब सांगतो ना.
नाही, कान प्रशासनाचे कान पकडायला पाहिजेत की नको? कारण वर्ष झालं अहवाल येत नाही.
आता माझं उत्तर तुम्हीच देऊ नका. माझं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये मी अहवाल वाचतो आणि त्याच्यामध्ये अधिकारी गिल्टी असेल त्यांच्यावर कारवाई होईल ना. कुणी आग लावली असेल तो जेलमध्ये जाईल ना. त्याच्यामध्ये काय कोण आमचा नातेवाईक असला तरी त्याच्यामुळे ती चिंता करण्याची आवश्यकता नाही. पण तो काय अहवालच मी जर वाचला नसेल तर त्याच्यावर मी माझी प्रतिक्रिया देणं हे योग्य नाही. कारण मी स्पष्ट असं म्हटलं की या सांस्कृतिक चळवळीमध्ये कोल्हापूर हा संवेदनशील भाग आहे, त्याच्यामुळे मी देखील जबाबदारीनं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे.
धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिपद मिळणार असल्याच्या प्रश्नावर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार तसेच मुख्यमंत्री सुद्धा मुंडेंना मंत्रिपद देत नसतात, जर दिलं तर ते बेरजेच्या बाहेर जाईल असा इशारा त्यांनी दिलाय. मराठ्यांच्या वाट्याला गेला तर आता सोडत नाही असं सांगत आरक्षण ओबीसीतूनच घेणार असं जरांगे यांनी सांगितले. पाहूयात.
अजितदादा देत नसतात आणि मुख्यमंत्रीसुद्धा देणार नाही. हा, मग तर आता लई होणार, मग ते बेरजीच्याच बाहेर चाललं, मग यांच्या नियती. मग स्वतःच्या भाऊजाईला न्याय देणार, भाऊ मिळालाय महादेव भाया मुंडे, संतोष भैयाचा मर्डर केलाय त्याच्याच लोकांनी, त्याचे बी चाळीस कॉल आहेत असं संतोष भैयाचे भाऊ म्हणतात. ते चाळीस कॉल कोणचे आहेत हे सुद्धा बघितले पाहिजेत, का केलेत आणि मला मंत्रीवर घेणार. आणि आम्हाला काय फरक पडत नाही हो. मी मागं सांगितलेलं चार होते ना पाच होती, मराठ्याचा वाटा गेला वाजविलाच. आणि आरक्षण तर आता ओबीसीतूनच घेणार आहे मी, सोडतच नाही. काय करायचं कर म्हणा देवेंद्र फडणवीसला, आणि बघूच तू कसं देत नाही ते आरक्षण.
शेतकरी हक्क परिषदेच्या निमित्तानं वेगवेगळ्या शेतकरी आणि सामाजिक संघटनेच्या लोकप्रतिनिधींनी एकत्र येत पुण्यात विचारमंथन केले. शेतकरी हक्कासंदर्भात सूत्र तयार करून महाराष्ट्रात जन आंदोलन उभा करणे, कर्जमाफी, हमीभावावर वीस टक्के अनुदान आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासंदर्भात रणनीती ठरवण्यात आल्याची माहिती राजू शेट्टी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रव्यापी अशा प्रकारचं जनांदोलन पुकारायचं याबद्दल एक आम सहमती निर्माण झालेली आहे. पंधरा ऑगस्ट नंतर आम्ही एकत्रित बसून त्या अधिवेशनाची तारीख जाहीर करू आणि जे आता आले नाहीत, आज आले नाहीत, अशा वेगवेगळ्या संघटनांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निमंत्रित करू आणि सगळ्याच शेतकऱ्यांच्यासाठी लढणाऱ्या संघटना एका मंचावर येऊन, एका ठिकाणी येऊन किमान समान कार्यक्रमावर आधारित, त्यात मुख्य पॉईंट असेल तो शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा, जे महायुतीच्या नेत्यांनी आधीच आश्वासन दिलेलं होतं. आणि ते जे म्हणतात की केवळ सातबारा कोरा करून प्रश्न सुटणार नाही, कायमस्वरूपी शेतकऱ्यांचे प्रश्न सुटवण्या सोडवण्यासाठी काय करावं लागेल असा एक कृती आराखडा त्या अधिवेशनाच्या माध्यमातून तयार करू आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी म्हणून राज्यव्यापी अशा प्रकारचं आंदोलन आमचं त्या अधिवेशनामध्ये आम्ही घोषणा करू.
या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.